हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, मी या अगोदर एक म्हणजे आपल्या या चॅनलवर डॉक्टरच्या जवळपास दोन घटना टाकलेल्या आहेत, ज्या की डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळं काय घटना घडतात, पण त्याच्यावर वास्तविक पाहता खरंच दुर्लक्ष केलं काही. परंतु जेव्हा अशी अपभीती, अशी घटना जेव्हा आपल्या वाटेकडे चाल वाट करते तेव्हा समजते की आपण या टायमाला काय करायला पाहिजे आणि काय करायला नव्हतं पाहिजे. तर चला, अशा घटना ज्यावेळेस मी या YouTube चॅनलवर सांगतो, या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, तर या संपूर्णपणे एक जागृत, एक सूचित करण्यासाठीच असतात. हा आमचा उद्देश आहे. यात ना कोणाचं मन दुखावे, ना कोणाच्या मनाला इजा पोचावी यासाठी नाही. तर चला, घटना काय आपण बघूया. घटना आहे दिल्लीतील, ज्या बालकाला एक जग बघायचं होतं, ते पण एकच नाही तर जवळपास सात बालक, ज्यांना नेमकं जन्म झाला आणि त्यांना या जगात बघायचं होतं की हे जग कसं आहे. तर ते जग कसं आहे हे बघण्याचा आणि विचार करण्याचा तर विषय विषय दूरच, पण ह्या विचाराच्या पूर्वीच बालकाचा मृत्यू झाला. तो पण सुद्धा कसा, सात बालकांचा मृत्यू हा एकदम जळून झाला. आपल्याला जर चटका लागला तर भरपूर वेळ अंगार होते, आग होते. तर या बालकाचा ज्यांना नेमकेच डोळे पण उघडले नाही, अशा बालकाला अग्नीचा सामना करावा लागला, अग्नी बंद करावं लागलं. किती ही घटना असं ऐकल्याबरोबरच थोडं मन हलकं आणि थोडं दुःखी होतं की खरंच असं काय झालं असेल. चला, तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलवर नेहमी अशाच घटना अपलोड करत असतो की ज्या हायलाईट आहेत. आणि तुम्ही जर सबस्क्राईब कराल तर तुम्हाला जेव्हा आम्ही अशा प्रकारच्या घटना अपलोड करू त्यावेळेस तुम्हाला याची नोटिफिकेशनमध्ये येऊन तुम्हाला लगेच स्क्रीनवर येईल, दिसेल. तर घटना काय आहे, दिल्लीतील ही घटना दिल्लीत घडलेली आहे. डॉक्टर, एक एम डी डॉक्टर, ज्याला फक्त पाच बेडचा परवाना भेटला होता, पण अशा ठिकाणी जवळपास तीस चाळीस बालकं जायची आणि तीस बा चाळीस बालकाला बालकावर उपचार व्हायचा आणि ती पाच बेड. परंतु या जो हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलचा परवाना फक्त एकतीस मार्चपर्यंत होता आणि एकतीस मार्च पर पर्यंत परवाना असून सुद्धा डॉक्टरने पुढे जे परवाना काढायचा तो काढलाच नाही आणि अनलिगली काम चालू ठेवलं. त्यातच ही घटना अशी होऊन गेली. तर चला आपण घटना सविस्तर बघूया ॲनालिसिस करून. दिल्लीतील विवेक विहार येथील या परिसरातील एक बेबी केअर म्हणून एक हॉस्पिटल आहे आणि जवळपास हे हॉस्पिटल पाच बालकांचा याला परवाना होता अगोदर, परंतु एकतीस मार्च नंतर त्याला परवाना त्याचा बंद झाला होता. आणि तसेच या डॉक्टरचे जे मालक आहे नवीन किची डॉक्टर आहेत आणि तिथेच या डॉक्टरने ठेवलेला एक वैद्यकीय अधिकारी म्हणून आकाश नावाचा डॉक्टर, ज्याचं फक्त बी एम एस झालेलं आहे डिग्री, त्याची काही एम बी बी एस ना एम डी झालेली, एवढं बालतज्ञ नाही आहे. आणि डॉक्टरची महिला, डॉक्टरची जी पत्नी ही महिला डेंटल हॉस्पिटल म्हणजे डेंटलचं प्रशिक्षण झालेलं आहे, तर यांना बालकाचं नॉलेजही नसून हे बालकाचं हॉस्पिटल चालवतात. आणि जे डॉक्टर नवीन किमी आहेत यांचं एम डी झालेलं आहे, त्यांच्या जवळपास चार शाखा आहेत, परंतु यांच्या शाखा विनापरवान्याच्या होत्या काही. तर ही घटना अशी झाली, ही घटना जशी झाली की या हॉस्पिटलला म्हणजे जेव्हा आग लागली, ही आग स्फोटाच्या रूपातून लागली. जशी आग लागली हॉस्पिटलला, तर आग लागल्याच्या नंतर या इमारतीला ना कुठूनच जायला रस्ता नव्हता, फक्त समोरून पूर्ण आग लागली आणि पाठीमागे फक्त खिडकी होती. त्या खिडकीवर चढायचं कसं हा एक मोठा प्रश्न पडला होता. आणि एक व्यक्ती तिथे येतो, ज्याचं नाव आहे अभित. अभित तिथं आला, तो पायदळ चालत होता त्यांच्या फॅमिलीसोबत. हा शालीमार येथील रहिवासी होता. त्या हॉस्पिटल जाऊन सोबत चालला, म्हणजे शाली हॉस्पिटल जवळून चालला, तर तेव्हा बघतो तो तिथे आग लागली. त्याने तिथल्या कर्मचाऱ्याला फोन लावला. फोन लावल्याच्या नंतर ते ते कर्मचारी बाहेर आले आणि बाहेर आल्याच्या नंतर लगेच तिथून गायब झाले. म्हणजे हा नंतर ह्यो हॉस्पिटल कोणाच्या भरोश्यावर आणि याच्यासाठी काय मदत म्हणून डॉक्टरची काहीच कळले नाही. म्हणजे हे सगळे निष्काळजीपणाच केला. कळायचं कारण म्हणजे निष्काळजीपणा. डॉक्टर तिथून जिथले जे कर्मचारी ते पण तिथून पळून गेले, त्यांनाही त्यांनाही तिथं काही मदत केली नाही. तर राहिला तिथला जो बी बी एम एस जो डॉक्टर आकाश, आकाशने जशी ती बिल्डिंगला आग लागली तिथून त्या डॉक्टरने पळ काढला, ते थांबला नाही. एखादा डॉक्टर असतो तर त्याने तुरंत अग्निशमनला किंवा पोलीस कुठेतरी फोन लावला असता, पण या डॉक्टरने लगेच तिथून पळायला सुरू केलं आणि हा डॉक्टर तिथून पळून गेला.
त्या टायमाला एक सांगायचं म्हणजे की जितेंद्र सिंह जितेंद्र सिंहाला माहीत झालं की या बिल्डिंगला आग लागली, बेबी न्यू केअर या हॉस्पिटलला आग लागली. तर जितेंद्र सिंह हा तेथे आले. तिथे आल्याच्या नंतर त्यांच्या समोर तीन स्फोट झाले होते. पहिला स्फोट झाला तर पूर्ण आग लागली, पूर्ण भडका झाला, पण त्यावेळेस थोडी आग कमी होती. दुसरा जसा तर मग आग लागल्याच्या नंतर जितेंद्र सिंह यांनी काय केलं, समोर तर खूप खूप आग लागलेली होती, समोर जास्त आग लागल्यामुळे जितेंद्र सिंह आणि काही लोक यांनी जी पाठीमागची हॉस्पिटलच्या पाठीमागची खिडकी ती तोडली आणि तिथून बालकाला काढण्यास सुरुवात केली. रस्ता तर खूप अवघड होता वरी चढण्यासाठी, परंतु तरी यांनी प्रयत्न केले. पण या जितेंद्र सिंह याला ते आगीचे चटके आणि ते धुवाचं वातावरण आणि एक दमदाटीचं वातावरण म्हणजे एक थकवा, या थकव्यामुळे हे अजित सिंह पण बेशुद्ध पडले, सॉरी जितेंद्र सिंह पण बेशुद्ध पडले आणि जितेंद्र सिंह बेशुद्ध पडल्याच्या नंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. आता जसे ही घटना अग्निशमनच्या अधिकाऱ्यांना माहिती होते तर अग्निशमनची जी व्हॅन आहे तिथे येते आणि सोळा अधिकाऱ्यासोबत तिथे येते. तर सोळा अधिकाऱ्यासोबत तिथे आल्याच्या नंतर ते सगळे आग विझवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस बारा मुलं होते जे की लहान बाळ होते आणि ते बारा मुलापैकी जवळपास सात मुले जळाली होती, मृत्यू पडली होती आणि पाच मुलावर आता सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. ही घटना अशी आहे की म्हणजे थोडी ऐकली तर कठीणच वाटते. पुढं सांगायचं म्हणजे नंतर या टायमाला कोणी या जे जाळाचे व्हिडिओ घेत होते, शूट घेत होते, तर कोणी या त्या बालकाला बचवण्याचा प्रयत्न करत होते. असे भरपूर लोक आहेत. आता आपण सध्या उदाहरण सांगायचं म्हणजे एखादी घटना घडली तर घटना घडल्याच्या नंतर त्या घटनेचा जास्त लोक व्हिडिओ घेतात, पण बचायचं कोणी नाव घेत नाही सहसा करून. आणि हीच घटना या ठिकाणी घडली. तेथील अग्निशमन जे अधिकारी होते तर त्या अधिकाऱ्यांना असंही वाटलं की बाबा खरंच ही आग विझवावी का या लोकांना सावरावं. खरंच अशा टायमाला एक अडचणच असते, परंतु तरी पण अग्निशमनच्या या अधिकाऱ्यांनी ना हार मानली नाही आणि तिथली आग विझवण्याचा प्रयत्न केला. तर तिथले परंतु एक मोठा प्रश्न उभा राहिला की तिथले जे कर्मचारी होते तिथे एकही सुद्धा कर्मचारी थांबला नाही, सगळे फरार झाले. पण येथील जे स्थानिक कर्मचारी लोक आहेत त्या लोकांच्या मदतीने या खांद्याला खांदा लावून या अग्निशमनच्या जे लोक आहेत म्हणजे अग्निशमनचे अधिकारी आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काही लोकांनी खूप मदत केली आणि ही आग विझवली. तर खरंच त्या लोकांना आपण तर एक ग्रेटच मानलं पाहिजे. आणि काही फक्त व्हिडिओ बनवत होते, तर त्या व्हिडिओ बनवून त्यांना काय भेटलं त्यांचं त्यांना माहिती.
तर बघूया आपण अजून काही माहिती. तर या हॉस्पिटलचे जे अधिकारी आहेत, हॉस्पिटलचे अधिकारी म्हणजे डॉक्टर, मेन डॉक्टर, ज्याचं नाव नवीन किवी. तर नवीन किवी डॉक्टरवर जवळपास या अगोदरच एका व्यक्तीने गुन्हा दाखल केला होता. जो गुन्हा दाखल अशा संदर्भात केला होता की त्या व्यक्तीने या हॉस्पिटलला बालकाला आणले होते. तर बालकाला आणल्याच्या नंतर एक नर्स त्या डॉक्टरला, त्या ज्या बालकाला खूप जोरजोराने मारायची आणि खूप मारायची, पण त्या नर्सला असे वाटले नाही की आपलं हे बालक आहे आणि या बालकाला आपण काय म्हणजे कशी ट्रीटमेंट केली पाहिजे, तिच्या डोक्यातच नाही आलं. आणि नंतर त्या बालकाचा हात डायरेक्ट काय चालला जातो आणि तेच नाही तर त्या बालकाचा ती नर्स हात तोडून टाकते. आता ही घटना घडल्याच्या नंतर ते बालकाचे जे वडील, जे बाबा असतात ते या डॉक्टरला त्यांनी तक्रार केली की बाबा तुमच्या ज्या नर्सनी माझ्या बालकाचा हात तोडला त्याच्यात कारण काय? तर डॉक्टरनी त्या जो बालकाचा वडील आहे त्या वडिलाला म्हणजे उलट सुलट प्रश्न केले आणि त्यांच्यावरच म्हणजे रागावले आणि उलट सुलट प्रश्न करून त्यांच्यावरच दमदाटी केली. तर त्या माणसाने म्हणजे त्या व्यक्तीने या डॉक्टरवर गुन्हा दाखल केला आणि या डॉक्टरवर जेव्हा जेव्हा त्यावेळी जेव्हा शहानिशा झाली, म्हणजे ही घटना दोन हजार एकवीसची, दोन हजार एकवीस या डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला होता. तर या डॉक्टरची जेव्हा शहानिशा झाली तर शहानिशा झाल्याच्या नंतर या डॉक्टरवर जवळपास तीनशे पंचवीस आणि पाचशे सहा चौतीस असे आणि पंच्याहत्तर च्या अनुसार या डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला होता दोन हजार एकवीस साली. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पण या डॉक्टरनी जे हॉस्पिटल आहे ते बिना परवान्याचे चालूच राहू दिले. म्हणजे याचा अर्थ हा होतो की खरंच तेथील म्हणजे दिल्लीतील जे चिकित्सक विभाग आहे, जे कर्मचारी आहेत, त्यांनी खरंच या डॉक्टरकडे विशेष लक्ष दिले का, हा एक मोठा प्रश्न राहतो. आणि यांचा जो परवाना आहे तर परवाना असून सुद्धा या डॉक्टरनी हा हॉस्पिटल कसा चालवला, आणि ते पण या हॉस्पिटलमध्ये तीस ते चाळीस पोरं ॲट ए टाइम कसा परवाना चालवला. आणि डॉक्टरने एवढी गलती केली की तिथे एक ज्या डॉक्टरला माहित आहे की बालक आहेत आणि त्या बालकाचा अभ्यास ज्या डॉक्टरला आहे तेही डॉक्टर तिथे ठेवले नाही, तिथे ठेवले बी एम एस डॉक्टर आणि या डॉक्टरची पत्नी ती पण बी डी एस म्हणजे डेंटल डॉक्टर. तर मला सांगा या दोन डॉक्टरचा इथे विशेष काही अर्थ नव्हता, तरी नवीन किवी या डॉक्टरनी त्यांची पत्नी आणि एक डॉक्टर तिथे ठेवला बालकांच्या सुरक्षेसाठी. तर याच्यातून काय काय सान्निध्य होतं की खरंच हा हॉस्पिटल जेन्युइनली पाहिजे तसा योग्य होता का? आणि या डॉक्टरवर दोन हजार एकवीस साली जे गुन्हे दाखल झाले, गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर या डॉक्टरने त्याच्यानंतर अजून काळजी करायची तर खरंच पूर्ण निष्काळजीपणा केला असं सिद्ध होत नाही का?
जरूर सांगा. अशा डॉक्टरांना खरंच अगोदर म्हणजे या डॉक्टरांना जर थोडी जर माहिती भेटली असती की आपण चुकीचं करतोय एखाद्या कुठल्या तरी माहितीवरून, सान्निध्यातून, एखाद्या न्यूजमधून, तर या डॉक्टरने खरंच एक सुधारायला हवी पाहिजे नव्हती का? परंतु या डॉक्टरचे कुठेच लक्ष नसते, अशा ना मीडियाकडे ना मीडिया न्यूजकडे ना कुठेच लक्ष नसते. आणि या डॉक्टरने एक निष्काळजीपणा केला आणि ज्या बालकाला हे जीवन बघायचं होतं, ज्या महिलांना नऊ महिने नऊ दिवस पोटात त्या बालकाला वाज गाजव म्हणजे वावरले, जे की त्यांना पुढची दुनिया दाखवायची होती, याच डॉक्टरनी त्या महिलांना एक अति दुःख निर्माण करून दिलं, त्यांच्या परिवाराला अति दुःख निर्माण करून दिलं. तेच नाही तर ज्या बालकाला हे जग बघायचं होतं त्यांना डायरेक्ट कायमचं आंधळच करून टाकलं. म्हणजे या डॉक्टरची खरंच डॉक्टरकी खरंच किती योग्यरीत्या चांगली होती हा एक मोठा प्रश्नच निर्माण होतो. हे सर्व घटना झाल्याच्या नंतर डॉक्टरनी म्हणजे दोन हजार एकवीसच्या नंतरची गोष्ट, घटना जे गुन्हा दाखल झाला त्यानंतर या हॉस्पिटलला जे अग्निशमनचा परवाना काढावा लागतो तोही परवाना नव्हता. म्हणजे पूर्ण अनलिगली ह्या डॉक्टरचं काम होतं, पूर्ण अनलिगली हे डॉक्टर हॉस्पिटल चालतं. आणि त्याच अनलिगलीपणामुळे आणि डॉक्टरच्या या वागण्यामुळे, या निष्काळजीपणामुळे सात बालकांना कायमचं जाणं पडलं, मृत्युमुखी होणं पडलं. आणि तेही एक नॅचरली मृत्यू नाही तर होरपळून. किती मनाला खंत वाटणारी गोष्ट आहे ही. गोष्ट सांगताना पण एक मन रडते, एवढी अवघड गोष्ट होऊन बसली. तर ही संपूर्ण घटना झाल्याच्या नंतर डॉक्टर डॉक्टरला आणि त्या आकाशला, जे डॉक्टरनी जे एक डॉक्टर तिथे ठेवला होता अधिकारी म्हणून, पोलिसांनी ताब्यात घेतली आणि या डॉक्टरवर आता कलम लागू झालेली आहे तीनशे छत्तीस, तीनशे चार, तीनशे आठ, तीनशे चार ही अपघात अपघाताला जबाबदार असल्यामुळे ही ज्या कलमा आहेत, या धारा आहेत, या या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालेला आहे. तर चला, तुम्ही जर डॉक्टर असेल तर तुम्ही सुद्धा योग्य ती का म्हणजे योग्य ट्रीटमेंट घ्या. आणि तेच नाही तर जे पेशंट असतात ते अगोदरच हताश झालेले असतात त्यांच्या परिवाराला किंवा त्यांच्या दुखण्याला.
त्यांच्या परिवाराच्या दुखण्याला, आणि ते सुद्धा खूप हताश झालेले असतात, परेशान असतात. त्यातल्या ज्यावेळेस ते डॉक्टरकडे जातात तर डॉक्टर त्यांना उलटे सुलटे प्रश्न करतात, व्यवस्थित बोलत नाही. म्हणजे पेशंटचे किंवा त्या त्या डॉक्टर पेशंटच्या नातेवाईकाची अजून हर्ट वाढायला सुरुवात होते, पण डॉक्टर त्यांना कधीही असं सांगून घेत नाही. आणि खरंच काही डॉक्टर असे असतात की त्यांच्या बोलण्यातूनच अर्ध दुःख कमी होतं. हे क्वचितच डॉक्टर आहेत जे की त्यांनी खरोखर स्टडी केलेला आहे, जेन्युनली अभ्यास केलेला आहे. ही अशी प्रकारची घटना घडलेली आहे. अशाच नवीन नवीन घटना तुम्ही ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला तुम्ही जर नवीन असेल, तुम्ही जर हा व्हिडिओ बघसाल तर व्हिडिओ बघता बघता एक सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जवळपास हजारो व्ह्यू येतात, पण खरंच कोणी चांगल्या मनाचे असतात की ते सबस्क्राईब करतात आणि कोणी फक्त व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाही. तर तुम्ही कसे आहेत, तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतरच आपल्याला समजेल. तर त्यासाठी सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलवर नेहमी व्हिजिट करत राहा. PopTalk twenty four हे चॅनल यूट्यूबमध्ये सर्च करत राहा. चला भेटूया एक नवीन एपिसोडमध्ये, एक नवीन कहाणीमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.